अहमदनगरचे राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप हे सातत्याने प्रखर हिंदुत्वाची भूमिका घेताना दिसतात. परिणामी अजितदादांची आणि त्यांच्या राष्ट्रवादी पक्षाची मोठी वैचारिक अडचण झाल्याचं पाहायला मिळत आहे. नगर जिल्हा असेल किंवा नगरच्या बाहेर पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी भाजप नेते हिंदू जनाक्रोश मोर्चा आयोजित करतायत त्या मोर्चाला राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप हे हजर राहत आहेत आणि तिथे मुस्लिम समाजाबद्दल अत्यंत आक्षेपार्ह विधान करण्यात त्यांच्याकडून येत आहेत. याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशात प्रदेश उपाध्यक्ष सलीम सारंग यांनी खासदार सुनील तटकरे आणि अजितदादा यांना एका तक्रारीचा अर्ज सुद्धा किंवा पत्र सुद्धा त्यांना दिलेला आहे आणि संग्राम जगताप यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी केली आहे. आता हा प्रश्न या निमित्ताने का उपस्थित झाला आहे, कारण काल मुंबईमध्ये ajit pawar आले होते आणि पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की संग्राम जगताप सातत्याने ज्या पद्धतीने पक्षाच्या विचाराच्या विरोधात भूमिका घेत आहे याबद्दल तुम्ही काय कारवाई करणार का? तर त्यावेळेला संग्राम जगताप जी भूमिका घेत आहे ती त्यावरून अजितदादांनी त्यांचं खंडन केलं आणि त्यांना बोलावून मी समज देईल किंवा त्यांना समजावेन, त्यांच्याशी बोलेन अशा पद्धतीची भूमिका घेतली. त्यानंतर अजितदादांनी नगरमधून संग्राम जगतापांना मुंबईमध्ये बोलावलं होतं, परंतु अजितदादांच्या बैठकीला संग्राम जगताप यांनी दांडी मारली. आता हा सगळा घटनाक्रम सांगण्याचं कारण काय आहे की संग्राम जगताप सातत्याने हिंदुत्ववादी भूमिका घेत आहेत आणि परिणामी त्यामुळं राष्ट्रवादी आणि अजितदादांची कशी अडचण होते, अजितदादांच्या आगामी राजकारणासाठी संग्राम जगतापांची हिंदुत्ववादी भूमिका कशी अडसळ किंवा धोक्याची घंटा ठरू शकते याचीच कारणं आपल्याला शोधायची आहेत. परंतु त्यापूर्वी सहा Facebook च्या पोस्ट मी संग्राम जगताप यांच्या काढून आणलेल्या आहेत आणि त्या ते कशा पद्धतीने हिंदुत्ववादी मोर्चा किंवा हिंदुत्ववादी भाजपच्या विचारांच्या नेत्यांच्या सोबत मंचावर जात आहेत, कशा पद्धतीने कुठकुठल्या मुद्द्यावर भूमिका घेत आहेत हे सुद्धा आपल्याला सुरुवातीला समजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण अजितदादांच्या मुद्द्याकडे परत जाणार आहोत. सोलापूरमध्ये अक्कलकोटमध्ये एक जाहीर सभा झालेली होती, हिंदू जनाक्रोश मोर्चा. तिथे भाजपचे आमदार सचिन कल्याण शेट्टी होते, गोपीचंद पडळकर होते आणि देवेंद्र कोटे जे सोलापूर मध्यचे आमदार आहेत, हे तीन भाजपचे आमदार होते आणि त्यांच्यासोबत राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप हे सुद्धा उपस्थित होते आणि त्यांनी या सभेमध्ये मुस्लिम समाजाविषयी अत्यंत आक्षेपार्ह विधान इथे त्या सभेमध्ये बोलून दाखवलं किंवा वापरलं, त्याबद्दलच तिथे त्या त्यावर आक्षेप घेण्यात आला. लँड जिहाद, अतिक्रमण, घुसखोरी, महिलांचे महिलांच्या सुरक्षेचे प्रश्न अशा अनेक विविध विषयांवरती स संग्राम जगताप यांनी त्या सभेमध्ये एक प्रकारे भाषण केलं. त्याबद्दलची जी Facebook पोस्ट आहे ती त्यांनी त्यांच्या Facebook च्या अकाउंटवरती शेअर केलेली आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, शनी शिंगणापूरमध्ये ज्यावेळेला एकशे अठरा बिगर हिंदू कर्मचाऱ्यांना नोकरीवरती घेण्यात आलेलं होतं त्याला हिंदुत्ववादी संघटनांनी विरोध केलेला होता. आता संग्राम जगताप हे नगर शहरचे आमदार आहेत, जिल्ह्यातला विषय असल्यामुळं त्यांनी शनी शिंगणापूरमध्ये या घडलेल्या किंवा या प्रकरणावरती हिंदुत्ववादी भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं. जिहादी मानसिकतेच्या लोकांना नोकऱ्या देण्याचा निर्णयाला आम्ही विरोध करतोय, ही हिंदू धर्म श्रद्धा आणि आमच्या परंपरेवर घाला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. याबद्दलची एक Facebook पोस्ट सुद्धा त्यांनी त्यांच्या Facebook पोस्टवरती शेअर केलेली होती आणि त्यांचं एक वाक्य यामध्ये होतं की शुद्ध मंदिरामध्ये अशुद्ध विचारधारा आम्ही सहन करणार नाही, हिंदू समाजा समाजाच्या श्रद्धेवर घाला घालणाऱ्यांचा आम्ही बंदोबस्त करू वगैरे वगैरे. आता ही शनी शिंगणापूरची पोस्ट होती. दुसरं मढीचा विषय, पाथर्डी तालुक्यामध्ये मढी नावाचं गाव आहे, तिथे ते एका यात्रेमध्ये मुस्लिम व्यापाऱ्यांना बंदी घालण्यात आलेली होती आणि तिथे नितेश राणे पोहोचलेले होते. तर त्या नितेश राणेंच्या सभेला सुद्धा संग्राम जगताप यांनी हजेरी लावलेली होती आणि त्यांच्यासोबत अनेक हिंदुत्ववादी कार्यकर्ते जिल्ह्यामध्ये, मग श्रीरामपूरचे हिंदुत्ववादी कार्यकर्ते सागर बेग असतील किंवा अन्य तालुक्यातल्या वेगवेगळ्या भागातले तिथे त्यांच्यासोबत पोहोचलेले होते आणि त्यांनी हिंदू धर्म धर्मसभा तिथे आयोजित केली आणि ग्रामपंचायतीने जो निर्णय घेतला की मुस्लिम व्यापाऱ्यांना आपल्याला या यात्रेमध्ये परवानगी द्यायची नाही आहे, तर एकमताने तिथे त्यांनी त्याला समर्थन दिल्याचं पाहायला मिळालेलं होतं. दोन मार्चची ही पोस्ट आहे. आता पुढची महत्त्वाची पोस्ट कुठे आहे तर पाथर्डी तालुक्यामध्ये अजिंठा चौक इथे सुद्धा त्यांनी जन आक्रोश मोर्चा घेतलेला होता. म्हणजे संग्राम जगताप हे फक्त नगर शहर किंवा पश्चिम महाराष्ट्रापुरते आता सभा घेत नाहीयेत, तर अनेक ठिकाणी ते पोहोचत आहेत. पाथर्डीचं उदाहरण बघा, तिथे त्यांनी गोरक्षक यांच्यावरती जो हल्ला झालेला होता त्या त्यांना तिथे भेट घेतली भेट घेतली आणि समाजासोबत त्यांनी संवाद साधल्याचं पाहायला मिळालं. पुढचं महत्त्वाचं उदाहरण कुठे आहे, कापड बाजार जो नगर शहरातला अत्यंत महत्त्वाचा भाग आहे, त्या तिथले मुद्दे सुद्धा त्यांनी उपस्थित केलेले आहे आणि या निमित्ताने हिंदुत्ववादी भूमिका ते मांडताना दिसतात. राहुरीमध्ये सुद्धा अनधिकृत मशिदीचं बांधकाम होतं, तिथे ते पोहोचले, त्यांनी तिथे काही पोलिसांना निवेदन सुद्धा दिलेली होती आणि तिथे एक सभा सुद्धा त्यांनी आयोजित केल्याचं पाहायला मिळालेलं होतं. आता या सहा Facebookच्या पोस्ट मी तुम्हाला दाखवलेल्या आहे ज्या संग्राम जगताप यांच्या मागच्या काही काळापासून, मागच्या काही महिन्यांपासून सातत्याने प्रखर हिंदुत्ववादी भूमिका घेणाऱ्याचे संकेत किंवा त्याच्या स्पष्ट पुरावे दाखवतात, हे ह्या पोस्ट त्यांनी शेअर केलेल्या आहेत. आता संग्राम जगताप यांच्या या भूमिकेमुळे अजितदादांची कशी अडचण होऊ शकते, तर अजितदादा हे राष्ट्रवादीपासून वेगळे झालेले असले, भाजपसोबत गेलेले असले तरी सुद्धा त्यांनी आमचा पक्ष हा शाहू फुले आंबेडकर या विचारांवर चालणार असल्याचं स्पष्ट केलेलं आहे. स्वतः ते धर्मनिरपेक्ष या विचारधारेवर चालतील असं त्यांनी अनेकदा त्यांच्या भाषेमधून बोलून दाखवलेलं आहे. कारण ज्या वेळेला भाजपसोबत राष्ट्रवादी पक्ष गेला सत्तेमध्ये, त्यावेळेला राष्ट्रवादीच्या आणि अजितदादांच्या विचारधारेवर अनेक मान्यवरांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले होते, विरोधी पक्षांनी टीका केलेली होती. पण आता जर अजितदादांची आणि पक्षाची मूळ विचारधारा जर धर्मनिरपेक्षता किंवा शाहू फुले आंबेडकरांची असेल आणि याच्या पक्षाच्या विरोधात जाऊन राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप भूमिका घेत असेल तर मग राष्ट्रवादीचा जो धर्मनिरपेक्षता किंवा ह्या विचाराने राष्ट्रवादीला वर्षानुवर्षे मतदान करतो हा मतदार अजितदादांच्या पक्षापासून दूर जाऊ शकतो. नगर जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये राष्ट्रवादीची मोठी ताकद आहे. राष्ट्रवादीचे सध्याच्या घडीला चार आमदार नगर जिल्ह्यामध्ये आहे आणि ग्रामीण भागामध्ये जी राष्ट्रवादीची या विचारांची जी वोट बँक आहे, ज्याला sharad pawar आंनी अनेकदा ही वोट बँक बांधलेली होती, साहजिकच ती वोट बँक काही प्रमाणात अजित पवारांकडे सुद्धा आलेली आहे, कारण चार आमदार जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीचे जिंकले. मग अशा वेळेला जर या विचारामुळे अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या मतांना फटका सुद्धा आगामी काळात निवडणुकीला निवडणुकीमध्ये बसू शकतो, कारण विधानसभेची निवडणूक झालेली असली तरी सुद्धा आता कार्यकर्त्यांची निवडणूक होणार आहे. कार्यकर्त्यांच्या निवडणुकीचा अर्थ म्हणजे जिल्हा परिषद, नगरपंचायत, नगरपालिका, त्याचबरोबर महानगरपालिका अशा छोट्या ग्रामपंचायती, छोट्या छोट्या सर्कलला आता निवडणुका होणार आहे आणि या निवडणुकामध्ये हजार पाचशेची मतं सुद्धा प्रचंड निर्णायक ठरतात. मग अशा वेळेला धर्मनिरपेक्षता मानणारी मतं जर अजितदादांकडून दूर गेली संग्राम जगताप यांच्या भूमिकेमुळं, तर मला वाटतं ही अजितदादांसाठी, त्यांच्या आगामी राजकारणासाठी मोठी राजकीय अडचण ठरू शकते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा काय आहे की अजितदादांनी राष्ट्रवादीपासून वेगळं होऊन चाळीसपेक्षा अधिक आमदार निवडून आणून राष्ट्रवादीमध्ये मीच एक महत्त्वाचा आणि एकमेव शक्तिशाली नेता असल्याचं स्पष्ट करून दिलेलं आहे. आणि जी विचारधारा अजितदादांनी आधीपासूनच सांगितलेली आहे त्या विचारधारेपासून वेगळी विचारधारा सांगण्याचं काम राष्ट्रवादीचा एक आमदार करतोय. मग जर अजितदादांच्या पक्षामध्ये अजितदादांचं एक हाती नियंत्रण असताना सुद्धा एखादा आमदार वेगळी भूमिका सांगत असेल तर मग अजितदादांच्या अजितदादांचं त्यांच्या पक्षावर नियंत्रण आहे का, त्यांची पकड सैल होते का, असे प्रश्न सुद्धा या निमित्ताने उपस्थित केले जात आहेत. अजितदादा ओळखले जातात त्यांची शिस्त, त्यांचं प्रशासन, त्यांची बोलण्याची लकब, त्याचबरोबर त्यांच्या विचारातला जो स्पष्टपणा आहे, स्पष्ट वक्तेपणा जे आहे ते अगदी सगळ्या गोष्टी व्यवस्थित स्पष्टपणे बोलून दाखवतात, कुणाला दटावतात. पण जर त्यांच्या पक्षामध्ये त्यांच्या विचाराच्या विरोधात त्यांच्यापेक्षा वेगळी भूमिका एखादा आमदार घेत असेल तर तो आमदार अजितदादांच्या विचारांना झुगारतोय का, असा सुद्धा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. मग अजितदादा या आम या त्यांच्या पक्षाच्या आमदाराला लगाम घालणार का, हा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. महत्त्वाचा मुद्दा काय आहे, भाजप आणि शिवसेना हे दोन पक्ष अनेकदा नरेटिव्हच्या लढाईमध्ये सगळ्यात पुढे जाऊन खेळी करत असतात. मग आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे आणि या निवडणुकामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांनी विचारधारेच्या बाबतीत कुठलीही कसर सोडलेली नाहीये. विचारधारेच्याच बाबतीमध्ये भाजप आणि शिवसेना अनेकदा एकमेकांना दाखले देत आपणच कसे हिंदुत्ववादी आहोत असे जाहीर करण्याचे प्रयत्न करत असतात. पण दुसरीकडे अजितदादा जरी शाहू फुले आंबेडकर आणि धर्मनिरपेक्षतेच्या विचारधारेचे दाखले देत असले तरी सुद्धा त्यांच्या पक्षाचे आमदार मात्र त्याच्या विरोधात भूमिका घेत असतील तर मग आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पूर्वी अजितदादांचा पक्ष, स्वतः अजितदादा हे राजकीय नरेटिव्हच्या लढाईमध्ये कुठेतरी मागे पडू शकतात आणि अशा वेळेला भाजप आणि शिवसेना यांच्या तुलनेत त्यांची पेट्या पिछेहाट होऊ शकते. आता हे तीन मुद्दे आपण महत्त्वाचे पाहिले, पण या निमित्ताने प्रश्न काय उपस्थित होतो की जर संग्राम जगताप हे भाजपच्या आमदारांच्या सोबत हिंदू जन आक्रोश मोर्चामध्ये सातत्याने सामील होत असतील तर ते राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये जाणार का? कारण त्यांना ज्या पद्धतीने भाजपचे विचार आवडू लागलेले आहेत, भाजपच्या विचारांवरती सातत्याने ते सभा घेतात, या निमित्ताने हा प्रश्न उपस्थित होतोय. कारण जगताप हे जरी राष्ट्रवादीचे असले तरी त्यांचे विचार मात्र, त्यांच्या विचारांची कास मात्र त्यांनी ती भाजपची धरलेली आहे. राष्ट्रवादीच्या मूळ विचारांना तिलांजली देणारे संग्राम जगताप हे आता नगर जिल्ह्यामध्ये हिंदुत्वाचा नवा नेता म्हणून उदयास येताना दिसतात. राणे असतील, पडळकर असतील, कल्याण शेट्टी असतील किंवा अन्य भाजपचे आमदार असतील, ह्या आमदारांसोबत ते अनेकदा दिसलेले आहेत. त्यामुळे आता आगामी राजकारणामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधी किंवा त्यापूर्वीच्या किंवा त्यानंतरच्या निवडणुकांच्या आधी संग्राम जगताप काही निर्णय घेणार का, याबद्दल सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. कारण अजितदादांनी त्यांना समज देण्यासाठी मुंबईत बोलवलं होतं, पण संग्राम जगताप काही मुंबईमध्ये पोहोचू शकले नाहीत, त्यांनी दांडी मारली. आता ते का आले नाहीत या मागचं कारण सुद्धा अद्यापही गुलदस्त्यात आहे. तुम्हाला सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं, तुमची काय मत आहेत ह्या मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.